Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासमोरील संविधान शिल्पाची काही मातेफिरू यांनी तोडफोड केली. त्यानंतर आंबेडकरी अनुयायांकडून आंदोलन करण्यात आले. त्या शहरातील वातावरण तणावपूर्वक होते. ही आंबेडकरी कार्यकर्त्यांची स्वाभाविक प्रतिक्रिया होती. काही समाजकंटकांनी हेतू परस्पर दंगल घडवून आणली. दुसऱ्या दिवशी पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली आंबेडकरी समाजातील महिला, पुरुष आणि तरुणांना अक्षरशः चिरडून टाकण्यात आले. पोलिसांनी बाहेरील लोकांना सोबत घेऊन अमानुषपणे आंबेडकरी कार्यकर्त्यांना मारहाण केली. त्यामध्ये अनेक कार्यकर्ते गंभीर जखमी झाले. अटक सत्र राबवून निष्पाप कार्यकर्त्यांना जेलमध्ये कोंबले. परभणीच्या ठाणेदाराने बाहेरच्या लोकांची मदत घेत महिला आणि पुरुषांच्यावर अत्याचार करीत असल्याचे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या कार्यकर्त्यांना परभणीच्या ठाणेदाराने बाहेरच्या लोकांची मदत घेत महिला आणि पुरुष यांच्यावर अत्याचार करीत असल्याचे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये चित्रित करीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत असलेल्या कार्यकर्त्याला सुद्धा अटक करून पोलीस स्टेशनमध्ये थर्ड डिग्री चार्जर करून फोन जप्त केला. त्याची शवविच्छेदन लोकांच्या दबावामुळे इन कॅमेरा करावे लागले. त्यामध्ये सोमनाथचा प्रचंड मारहाणीमुळे मृत्यू झाला आहे, हे सत्य बाहेर आले आहे. जेव्हा जेव्हा महायुतीचे सरकार येते तेव्हा तेव्हा कोणते कारण काढून आंबेडकरी जनतेवर अमानुष अत्याचाराच्या घटना घडल्या घडविल्या जातात. याचे मूळ जातीवाद असते, हे वारंवार समोर आलेले आहे. या घटनेच्या निषेधार्थ शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसला भोत्रा रोड भीमनगर ते परंडा तहसील कार्यालयावर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. निषेध मोर्चाची सुरुवात भोत्रा रोड भीमनगर येथून दुपारी बारा वाजता करण्यात येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे भव्य सभेत रूपांतर होऊन मागण्यांचे निवेदन परंडा तहसील कार्यालयामार्फत शासनाच्या सादर करण्यात आले. करिता परंडा तालुक्यातील सर्व आंबेडकरी अनुयायी, विविध सामाजिक संघटना, पक्ष संघटना, कार्यकर्ते यांच्यासह महिला मोठ्या प्रमाणात निषेध मोर्चात सहभागी झाले होते. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात पुढीलप्रमाणे प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झालेला आहे. या प्रकरणाशी दोषी पोलिसांची सीआयडी यांच्यामार्फत चौकशी करून त्यांच्यावर तीनशे दोन हत्याचा गुन्हा दाखल करून पोलीस सेवेतून तात्काळ बडतर्फ करावं. भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये मदत शासनामार्फत करून देण्यात येते यावा. देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्या जातीवाचक वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून तात्काळ मंत्रिमंडळातून बरखास्त करावे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केलेल्या आरोपी यांना फाशीची शिक्षा देऊन पीडित कुटुंबाला पन्नास लाख रुपये मदत शासनामार्फत करून न्याय देण्यात यावा.
दिलेल्या निवेदनावर भीमसैनिक संजय कुमार बनसोडे, राजेंद्र निकाळजे, तानाजी बनसोडे, रत्नकांत शिंदे, राहुल बनसोडे, आकाश बनसोडे, भाग्यवंत शिंदे, किरण सोनवणे, राहुल शंकर बनसोडे, सिद्धार्थ शिंदे, नागसेन चौतमहाल, संजय शिंदे, सागर सुनील बनसोडे, सिद्धार्थ बनसोडे यांच्यासह आदी जणांची स्वाक्षरी आहे.
आंबेडकर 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 ही फॅशन नाही. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. माझ्या भीमाच्या घटनेवर तुमचं हक्क शासन चालतंय. आमच्या सतरा पिढ्या त्या नरकात होत्या. आमच्या सतरा पिढ्या त्या नरकात होत्या. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमानं आणले. स्वर्गात आम्हाला आमच्या भीमानं आणले. अरे तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारील. तू भीमाच्या नेत्यांना टसल देऊ नकोस, नाहीतर तुला मी तुडू तुडू मारू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची माफी माग, नाहीतर खुर्ची सोड. डॉक्टर बाबासाहेब तर मी नमस्कार नाही, स्वाभिमानाने जय हिंद म्हणते, कारण माझ्या बापाने एवढा मोठा कायदा लिहिला, कायदा. अरे घरात लपून बसायचं नाही, बाहेर येऊन या. बदमाश बदमाश अमित शहाला चपली चपलीने आणायचा कशाने? चपली चपलीने. अरे तो सामना सूर्यवंशी होता, का लढला तो? का उतरला तो मैदानात? का तर माझ्या बापाचं संविधान पाडलं म्हणून. का मला अधिकार नाही माझ्या बापाचं संविधान का पाडलं हे विचारायचं? अरे मी त्या बापाची लेक आहे ज्या बापानं दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जागून लिहिलंय ते संविधान. अरे हे कोण गेला तो? अख्ख्या या भारत देशाचं संविधान लिहून गेलाय माझा बाप. अरे त्याच्या जीवावर तू आज गृहमंत्री झाला आणि काय बोलतो? आंबेडकर आंबेडकर क्या लगा रहता है? भगवान भगवान किया रहता तो भगवान तो प्रसन्न हो जाता. अरे तू ये भगवान रहता तो प्रसन्न हो जाता ना. भगवान इस दुनिया में नहीं थे तो भगवान प्रसन्न कैसे होगा बे? आ देवेंद्र फडणवीस काय म्हणताय? आम्ही संविधानाला मानत नाही. मतं घेताना बरं तुम्ही म्हणता जय भीम जय संविधान, म्हणजे कामापुरता मामाचा फक्त. आ आता पण मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसलाय आणि मुख्यमंत्रीची शपथ घेतली की लगेच ए मी नाही संविधानाला का बे? हा का? नाही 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 नाही, तुम्ही निवडणूक येईपर्यंत फक्त गोड गोड बोलता का? हा? अरे ते भाजप सरकार आहे ना, भाजप सरकार, त्याला चपल्या चपल्याने आणायला पाहिजे. कशाने? चपल्या चपल्याने.
नाही. पत्रकार बंधूला आवर्जून सांगतो, ह्या परंडा तालुक्यात जर दलित समाजावर कुठल्या कानाकोपऱ्यात जर अन्याय अत्याचार जर झाला, जी अन्याय अत्याचार करत त्याच्या घरावर आता इथून तिथून मोर्चा काढायचा. आता तहसीलवर काढायचं नाही, पोलीस स्टेशनवर काढायचं नाही. म्हणून मी पूर्ण मनुवाद्याला या ठिकाणी इशारा देतो की आम्ही बाबासाहेबांसाठी मरायला बी तयार आहोत आणि मारायला बी तयार आहेत. आमचा नाद कुणी करू नका. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना चालणारी, भगवान गौतम बुद्धाच्या मार्गाने चालणारी माणसं आहोत. नाहीतर आम्ही अतिरेकी व्हायला सुद्धा कमी बघणार नाही. कारण रानात गेलं तर बांध नाही, घरी आलं तर दार नाही. आम्हाला काय कुणाला धनदौलत कमवून ठेवायची नाही, पण बाबासाहेबाला जर कोणी काय म्हणलं तर त्याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो, सर्व या ठिकाणी समाज बांधव आलेले.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.